नमस्कार मंडळी, मी प्रियांका स्वागत करते अजून एक छानशा ब्लॉगमध्ये. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग आणि सगळ्यात प्रथम श्री स्वामी समर्थ. आज आपला गुरुवार छान आणि मस्त असं प्रसन्न सुरुवात झालेली आहे. बऱ्यापैकी कामं आवरली आहेत, थोडीफार राहिले, पण मला आत्ता जाणं गरजेचं आहे मार्केटला. मला फुलं घेऊन यायची आहेत पटकन जाऊन. बघू आता मार्केटवाले ते काय होतं ना, होलसेल मार्केट असल्यामुळे ना थोड्या वेळेस थांबतात, लगेच जातात, पण रेटमध्ये खूप जास्त फरक पडतो. म्हणजे मी काय करते, एक आठवड्याचे फुलं घेते, मग मला बरं पडतं, म्हणजे आपल्याला भरपूर फुलं वापरायलाही होतात आणि म्हणजे काय म्हणतात, बाहेरच्यापेक्षा कमी रेटमध्ये मिळतात. तर चला आता बघते आहे की नाही आहे, काय आहे. अजून रांगोळी काढायची, अजून सगळे कामं बाकी, म्हणजे रांगोळी काढायची आहे आणि कामं म्हणला तर पूजा बाकी आहे, बाकी कामं झालेली आहेत. तर चला व्हिडिओ सुरुवात करूया. आणि कसं वाटतं व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगत जा की व्हिडिओ आवडतोय का, की काय मी आणखीन व्हिडिओ मी आणखीन काय ब्लॉगमध्ये शेअर केलं पाहिजे किंवा आणखीन काय तुम्हाला पाहायला आवडेल व्हिडिओमध्ये, नक्की मला कमेंट करून सांगा. आणि तर चला व्हिडिओ सुरुवात करूया. आता मी मार्केटला आली, बरं झालं लगेच आली ते, फक्त दोनच जणं बाकी राहिले बघा, तुम्हाला दाखवते.
दादा फुलं कशी आहेत? द्या.
आपण मार्केटला आलं ना, पाहिजे तेवढे फुलं मिळतात आणि छान एकदम ताजे ताजे फुलं मिळतात. आता ही फ्रीजमध्ये 8 दिवस म्हटलं तरी असे ना असेच फुलं राहतात, खूप छान भेटतात इथं फुलं. आणि मग ते घेतल्याच्या नंतर मग इथे आले, मग पानं घेतली बाबांचे. बघा हे 2 पाट्या संपल्या होत्या आणि तिसरी पाटी म्हणजे किती जणांनी नेले. <laughs> त्याच्यानंतर केळी घेतले. आता तुम्ही म्हणता ना एवढे केळी, बापरे. तर हे माझ्या मैत्रिणीसाठी आणि माझ्यासाठी दोघांसाठी सुद्धा आहे.
घरात आली.
आली आणि बघती तर काय लाईटच गेली. मग काय शूट वगैरे काय घेतलंच नाही. तिथून पुढे मग दादूला सोडवायला ट्युशनला निघाली.
झुमझुमती नुपुरे चरणी घागरिया, जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन.
दादूला सोडून वगैरे आली आणि त्याच्यानंतर पटापट पूजा मांडली. पूजा आरती करून, म्हणजे आरती करून घेतली, कहाणी वाचून घेतली आणि मग आता धूपदीप सगळीकडे दाखवून मग लेडीजला सगळ्या हळदी कुंकाला बोलवून घेतलं.
किती सुंदर दिसते देवी बघा, किती छान वाटतोय. हा मुकुट आहे ना, मी कोल्हापूरला गेली होती ना तिथून आणला होता. याच्यावर असं कुंदन वर्क वगैरे काही नव्हतं, सिम्पलच होतं. आणि नंतर मग मी हे सगळं वर्क केलं आहे. किती छान आणि सुंदर दिसतंय. हा मोर आहे ना, मोरसुद्धा मी पेंट केला आहे, त्यामुळे ते जास्त देवीचं काय म्हणतात रूप खुलून दिसतंय.
बोल बोल बोल. साखरन भाऊ आधी साखरन.
बायकांना लवकर सांगितल्यामुळं बायका पण यायला लागल्या होत्या. आणि मग त्या म्हणजे त्यांना हळदी कुंकू वगैरे दिलं आणि मी लगेच आहे ना त्यांच्या त्याचसोबत आहे ना स्वयंपाक करत होती. लगेच कुकर वगैरे लावून घेतला मी. भाजी, चपाती, खीर आणि वरण भात एवढंच केलं होतं, जास्त काही केलं नव्हतं. मला बाहेर जायचं होतं, सगळं टाईम मॅनेजमेंट करायचं होतं, त्याच्यामुळे ना मी ना थोडं बायकांना लवकरच बोलवलं होतं, कारण मला दादूसोबत बाहेर जायचं होतं. त्याला त्यांची पार्टी आहे, त्याच्यासाठी त्याला कपडे आणायचे होते. त्यासाठी मग मी पटापट आवरायचं बघत होते, पण बायका जशा जशा येतील तसं तसं. मग ह्या माझ्या शेजारी जातात आणि त्यांना दोघींनाही लहान मुले, तर आमच्या पोरांना खूप आवडतात लहान मुलं. <laughs> पोरं काही त्यांना सोडानातच, पोरी त्या काय दोघी पण येईना आणि पोरं तर काय त्या दोघींना सोडाना. हळदी कुंकाचं वगैरे कार्यक्रम केला. त्याच्यानंतर मग खालच्या ताई आहेत ना खालच्या फ्लोअरवरच्या, मग त्या सगळ्या आल्या. मस्त असं हळदी कुंकू केलं. ह्यावेळेस काही जास्त काय म्हणतात त्याला, जास्त काहीच नाही करण्यात आलं, कारण मला जरा धावपळ होती म्हणून. नाहीतर मग असतं माझं जरा मुलींना वगैरे मी बोलवते, पण ह्यावेळेस काही नाही, ह्यावेळेस खूप साधं सिम्पलच केलं. छोट्या काही मुली येईनात आणि अमृताला असं वाटत होतं हिला घेऊ की तिला घेऊ, आणि दोघी पण येईना त्या. <laughs> पोरींना काय, पोरींना वाटतं ना मुलांनी यावं घ्यावं म्हणून, लहान मुलं असले की असंच असतं.
एक अजून एकदा बनवूया. जा ना मग.
तर कापतंय, थंडी वाजते काय?
थंडीचे दिवस आहे.
तेच म्हणलं, थंडी वाजते काय? त्यांना दम पण लागला.
नाही, ते धावपळ तुझे वडे आले होते ना माझे. हो. कालच गेले दुपारी. माझे खूप.
अरे, आजचे दिवस. हे बघ, इथे एक कोण आहे, हे बघ इथे. हे बघ, हे बघ, हे बघ, इकडे बघ.
तुझी तुझी झाली आता, तुझी तुझी बोला.
नाही, ती मस्त आली होती, परत काय झालं काय माहिती. थोडस.
आजी आली पण थोडीशी लाड. काय करायची गाडी?
चला चला, तुझी आवडते गळ्यातलं. मग मी तुला काढून घेऊ. तुझ्याकडे नाही आहे मग ती.
आली आली आमची बबुली. चल चल चल, आतमध्ये जायचं.
चला चला चला.
मग ह्या खालच्या फ्लोअरवरच्या पण सगळ्या ताई आल्या आणि त्यांना हळदी कुंकू वगैरे दिलं. त्याच्यानंतर मग मी यांच्यासोबतच निघाली. मग त्यांच्या इथे पण हळदी कुंकू होतं ना, मग लगेच जाऊन आले, कारण मला परत दादूसोबत पण जायचं होतं. हे बघा, ह्या सगळ्या माझ्या फ्रेंड्स आहेत आणि त्यांच्यासोबतच मग त्यांना म्हटलं एक शूट तर घेऊ द्या. मागच्या वेळेस पण नाही झालं घेणं, ह्यावेळेस पण नाही. आणि त्या टीचर आहेत ना, त्यांची मीटिंग चालली होती, मग त्या बाहेर थांबून मीटिंग अटेंड करत होत्या. आता बघा मी तुम्हाला दाखवते त्यांची पण किती छान, सगळ्यांची इतकी छान मस्त पूजा होती ना. त्या सगळ्यांची पूजा मी एक छोटी छोटी क्लिप शूट करून घेऊन आले. म्हटलं चला आपलं व्हिडिओमध्ये टाकूया. स्वामी महाराजांचा फोटो किती छान दिसतोय. तो फोटो ना ॲक्च्युअलमध्ये मी आणून दिला आहे ताईंना. त्या ताई नेहमी सारख्या मला म्हणतात की हां तुम्ही हा फोटो आणून दिला, त्यांना खूप आवडतो तो फोटो. नंतर आम्ही आलो मार्केटला आणि दादूला कपडे घेऊन गेलो. मला इथं 9 वाजले होते मला मार्केटला यायला. 10 वाजले, आत्ता आली मी घरी. दादूचा ड्रेस वगैरे घेऊन झालाय आणि आता खूप थकली. आता जेवण करायचं आणि झोपायचं. तर तुम्हाला कसा वाटला आजचा व्लॉग व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. तोपर्यंत सगळ्यांना बाय.